पुढे निघाल्यानंतर त्यांना रस्त्यात भेटला साप. सापाने विचारलं, काय विचारलं? चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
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 लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
महिला ने चिडी मारी, झगड़े को चली.
महिला ने चिडी मारी.
एकदा काय झालं, एका गावाच्या बाहेर एक घर होत. त्या घरामध्ये एक स्त्री राहत होती. संध्याकाळची वेळ झाली. त्या घरात एका चिमणीचं घरटं होतं. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर चिमणी जी होती सारखी बाहेर येत होती आणि तिच्या चिमणाची वाट पाहत होती. चिमणा अजून कसा आला नाही, कुठं गेला असेल, अंधार झाला, रस्ता हरवला असेल का, कुठं चुकला असेल का? संध्याकाळची वेळ झालेली असल्यामुळे त्या स्त्रीने काय केलं, दिवा लावला आणि या चिमणीच्या पंखांच्या फडफडमुळे तो दिवा विझला. दिवा विझल्यानंतर त्या स्त्रीने संतापामध्ये तिच्या हातात एक सांडस घेतली आणि त्या चिमणीला मारली. चिमणीला मारल्याबरोबर ती चिमणी तडफडून मेली. तिने आपले प्राण सोडले. त्या स्त्रीने ती चिमणी उचलली आणि बाहेर उकिरड्यावर टाकून आली. थोड्या वेळानंतर चिमणा घरी आला. त्याने पाहिलं आणि चिमणीला आवाज दिला, "अरे, माझी चिमणी कुठे गेली? चिमणे, ए चिमणे, माझी चिमणी कुठे गेली?" त्याचा संयम ढळू लागला. त्याने घरात सगळीकडे शोधलं, घरट्यात शोधलं, पण त्याला काही चिमणी दिसली नाही. मग बाहेर गेल्यानंतर त्याने पाहिलं तर उकिरड्यावरती ती चिमणी पडलेली होती आणि ती मेलेली होती. चिमणा जोरजोराने रडायला लागला. रडायला लागल्यानंतर तो संतापात जंगलात निघून गेला. आता त्याला त्या स्त्रीने जे मारलेलं होतं चिमणीला, त्याचा राग त्याच्या मनामध्ये होता आणि मग त्याने ठरवलं की आता आपण बदला घ्यायचा. आणि बदला घेण्यासाठी त्याने काय केलं, लाकडाची गाडी केली. दोन बोकड त्याला दिसले. मग तो रडत होता, तर ते बोकड त्याला विचारायला लागले, "चिमणा दादा, काय झालं?" म्हणे, "असं असं झालं, एका स्त्रीने माझ्या चिमणीला मारलं आणि मला तिचा बदला घ्यायचा." मग म्हणे, "चला, आम्ही पण तुमच्या बरोबर येतो." मग त्याने काय केलं, ते बोकड त्या लाकडाच्या जोडीला, लाकडाच्या गाडीला जुंपले. लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
गाड़ी, बकरे की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
महिला ने चिडी मारी, झगड़े को चली.
महिला ने चिडी मारी, झगड़े को चली.
आणि असं जात असताना त्यांना रस्त्यामध्ये भेटला विंचू.
अरे अरे, चिमणा दादा, चिमणा दादा, चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
माझा आवाज तुमच्यापेक्षा मोठा येतोय. चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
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 लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
पुढे निघाल्यानंतर त्यांना रस्त्यात भेटला साप. सापाने विचारलं, काय विचारलं? चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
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 लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
मग तो साप बसला त्या दांड्यावरती आणि मग हे निघाले पुढे. पुढे निघाले असताना त्यांना रस्त्यात भेटला वाघ. वाघाने विचारलं चिमणाला, चिमणा दादा, चिमणा दादा, कई चलो रे?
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 लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
लकड़े की गाड़ी, बोकड़े की जोड़ी.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
महिला ने चिड़ी मारी, झगड़े को चली.
आणि मग अशा प्रकारे पुढे त्या दांड्यावरती विंचू बसलेला आहे, मध्ये साप बसलेला आहे आणि मागे वाघ बसलेला आहे. असं ते सर्व त्या घराच्या बाहेर येऊन थांबले. संध्याकाळची वेळ झालेली होती. हा जो विंचू होता, हा विंचू आगपेटीजवळ जाऊन बसला. साप जो होता तो दरवाज्यात जाऊन बसला आणि घराच्या बाहेर वाघ बसलेला. जसं ती स्त्री दिवा लावण्यासाठी आगपेटी शोधायला गेली, तसं त्या विंचूने तिला डंख मारला. डंख मारल्याबरोबर ती जोरजोराने ओरडत बाहेर आली, तर दरवाजामध्ये सापाने दंश केला आणि बाहेर आल्यानंतर त्या वाघाने त्या स्त्रीला मारून टाकलं. विद्यार्थी मित्रांनो, जसं आपल्याला जीव असतो, जसं आपल्याला भावना असतात, जसं आपल्याला संवेदना असतात, तशा प्राण्यांना सुद्धा भावना असतात, प्राण्यांना सुद्धा संवेदना असतात. म्हणून प्राणी मात्रांवरती आपण प्रेम केलं पाहिजे. Thank you.